नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. माझा आवाज थोडासा बसला आहे, तब्येत थोडीशी खराब झाली आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. सकाळची वाजलेले आहेत 7 आणि आज शनिवार आहे. मुलांना लवकर शाळेला जायचं आहे. भाकरी वगैरे मी करून घेतलेत. आता भेंडीची भाजी बनवूया आपण, चला. आणि इकडं भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी इथं भेंडी चिरून घेतली, बघू शकता. हे भेंडी मी चांगल्या ओल्या कपड्याने पुसून चिरून घेतलेत. भेंडीमध्ये अगर तुम्ही धुवायला गेलात भेंडी तर ती भेंडी चिकट होते, त्यासाठी मी ओल्या कपड्याने पुसून नंतर चिरून घेतले. इथं घेतलेलं ठेचलेला लसूण, इथं घेतलेलं आहे कोकम, हळद, मीठ आणि तिखट आणि तेल. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया, रेसिपी करूया. गॅस पेटवला आहे मी. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये तेल. एक 2-3 चमचे. तेल तापलं आहे आपलं. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण. लसूण थोडासा खरपूस भाजून घ्यायचा. लसूण आता खरपूस झाला आहे आपला. आता आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये चिरलेली भेंडी. वरून ॲड करणार आहोत आपण आता हळद अर्धा चमचा, लाल तिखट 2 चमचे आणि थोडासा, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा. त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मीठ आणि हे कोकम. आता आपण एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात.
चांगलं मिक्स करून घेतलं मी आता. आता आपण याच्यावर झाकण लावून ठेवूयात. वाफेवर शिजवून घ्यायची आहे आपल्याला भाजी. भेंडीच्या भाजीमध्ये जर आपण पाणी घातलं तर ती भाजी चिकट होते, त्यासाठी आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. आता आपण याच्यावर झाकण लावून ठेवूयात आणि थोडासा गॅस कमी करूयात आणि 5 ते 10 5 मिनिटांनी उघडून बघूयात. पाऊस खूप जोर असल्यामुळे पूर्ण दरवाजात वगैरे पाणी मारतंय, त्यासाठी एक छोटासा दरवाजा करून घेतला आहे मी लोखंडाचा. चला दाखवते. इकडे बघू शकता, इकडे वरती लावलेली आहे जाळी आणि इकडे खाली असं पत्रा बसून घेतलाय. त्यामुळे ना ह्या चौकटीला वगैरे पाणी लागणार नाही. आणि इकडं गॅलरीतून सुद्धा पाणी मारतंय, त्यासाठी सुद्धा पत्र्यांचं बघा ते करून घेतलेलं आहे. इकडं त्यांनी पत्रा वगैरे कापून ठेवला आहे. इकडं लोखंड सामान ठेवलेलं आहे. इकडे हे त्यांचं सगळं सामान आहे. हे पत्रे घालून झाल्यानंतर एकदा दाखवीन मी तुम्हाला. तर काम चालू आहे. इकडे बघू शकता माझी फुलाची झाडं समोर स्लॅबवर ठेवलेली, इथं आणून ठेवलेत मी. पाऊस खूप जास्त पडतोय आणि अर्धी तुकडी तिकडे सुद्धा आहेत. आणि बाहेरचं वातावरण बघू शकता कसं झालंय, एकदम ढगाळ वातावरण आहे. आणि आता 10 मिनटं झालेले आहेत. आपण हे झाकण काढून बघूयात भाजी शिजले का ते. हे बघ, पाणी न घालता सुद्धा वाफेवर भाजी लागली सुद्धा नाही आहे तळाला. हे बघ, किती छान पद्धतीनं भाजी शिजून येते वाफेवरच. भेंडीच्या भाजीमध्ये पाणी जास्त पाणी वापरायचंच नाही शक्यतो. खूप मस्त झाले आणि शिजले आहे सुद्धा. आपली भाजी आता तयार आहे. आणि सकाळी मी दाखवलं होतं तुम्हाला, पत्रे घातलेले नव्हते. आता हे बघा पत्रे वगैरे घातलेले आहेत. मी कपडे सुकत घालायला खूप छान झालंय.
असे घातलेत त्यांनी पत्रे. त्यामुळे पाणी वगैरे लागणार नाही. आणि पावसाने आज थोडीशी विश्रांती घेतली, ऊन पडलंय. खरं तर बारीक बारीक पाऊस चालू असेल तर खूप कंटाळा येतो, थोडासा चिखलसुद्धा होतो त्यामुळे. पण पाऊस आज थोडासा कमी झाला आहे सकाळपासून. माझी थोडीशी तब्येत जरा खराब झाली आहे आता पावसामुळे वगैरे, सर्दी ताप आणि ओटांना बघा ही सगळं गरमी उठली आहे सगळी, त्यामुळे माझ्या चेहऱ्याला थोडंसं इग्नोर करा, चेहरा एकदम डाऊन वाटतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.